एवढे मोठे रस्ते सगळेच बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यात करण्यात आम्हाला सगळ्यांना एक टीम म्हणून यश आलेलं आहे. आणि दुर्दैव आहे की एक 1.5 किलोमीटरचा रस्ता, हे बनेश्वरचे सगळे आमचे लोक हे आले, हे सगळ्यांचं आस्थेचं ठिकाण आहे. गेले 6 महिने आम्ही फॉलोअप करतोय की या रस्त्यावर तुम्ही काहीतरी डागडुजी तरी करा. तर हे दुर्दैवाने सरकार डागडुजी पण करायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे आमचा PMRDAचा मोठा प्लॅन आहे. अरे PMRDAचा 900 कोटी रुपयाचा प्लॅन आहे, तो आमच्या पदरात कधी पडणार? नसरापूरचे चेलाडी फाट्याचे आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक असतील, शिवभक्त असतील, लाखो लोक बनेश्वरला दर्शनाला जातात, शाळांच्या सहली जातात तिथे किती वर्ष. आणि 1.5 किलोमीटरचा रस्ता कितीसाठी, त्याच्यासाठी वणवण आम्ही सगळेच गेलोय. म्हणजे कलेक्टर झालं, PMRDA झालं, जिल्हा परिषद झालं, सगळे मंत्रालय झालं, सगळं सगळं काय ठेवलं नाही आम्ही सांगत. आणि आम्हाला मागच्या वेळेस त्यांनी शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला ते काम सुरू करून देतो. 1.5 किलोमीटरचा बनेश्वर मंदिराचा, नसरापूर टू बनेश्वर मंदिर एवढा 1.5 किलोमीटरचा रस्त्याला हे सरकार या सगळ्या नागरिकांना एवढं छळतंय, काय सांगू तुम्हाला.
अडचण काय
खरं तर तुम्ही दोन वेळ
आता अडचण पैसे, पैसे आणि काय अडचण असू शकते?
1.5 किलोमीटरचा
परवानगी तर नाहीचा विषयच नाही. रस्ता काही नवीन आपण मागत नाहीये, आपण काहीच मागत नाहीये. आपण फक्त विनम्रपणे विनंती करतोय की मंदिराला जाणारा 1.5 किलोमीटरचा रस्ता, त्याच्यात खड्डे आहेत, तो नीट करा, एवढीच आमची. आणि आमचं तर एवढं पण म्हणणं आहे, आणि यांच्या परवानगीने मी बोलतेय की जर 900 कोटी रुपयाचा तिथे मोठा तुम्ही काय करणार असाल तर आम्ही स्वागत करतो. त्याला 1, 2, 3 वर्ष घ्या, आम्ही समजू शकतो मोठा निधी आहे, पण 1.5 किलोमीटरचा रस्ता खड्डे तर बुजवा, एवढं तरी करा तुम्ही. हे काय आता जास्त मागणी करतायत का मला सांगा.
पण ताई, दोन वेळेस तुम्ही इशारा दिला होता, त्यानंतरही प्रशासनाला जाग आली नाही. तुम्ही एकदा ट्विट केलं, त्याच्यानंतर त्यांनी आश्वासन दिलं होतं, अजूनही खरं तर त्याच्यावर तोडगा नाही. दुर्दैव
हे दुर्दैव, हे बघा तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे ना, म्हणून तर इथे येऊन बसावं लागतं आज त्यांना. म्हणजे आम्हाला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही, कारण का आमच्या सगळ्यांच्या निष्ठेची जागा आहे. आम्ही सगळेच बनेश्वरला रेग्युलरली जातो, आमच्या श्रद्धेचं स्थान आहे ते. आणि आमच्या फक्त नाहीये, महाराष्ट्रातल्या लाखो लोकांच्या श्रद्धेचं स्थान आहे.
कोण आडकाठी घालतंय असं तुम्हाला वाटतंय? खरं तर हे सगळे कोण आडकाठी घालतंय याच्यामध्ये?
ह्याचा प्रश्न तुम्ही प्रशासनाला मला कसं माहिती असेल?
ताई, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, त्यांच्याकडे तुम्ही काय मागणी केली आहे का?
आता तुम्ही बेमुदत आंदोलन करताय.
दादांशी काय संवाद झाला का तुमचा?
आम्ही सरकारकडे मागणी विनम्रपणे आजही करतो, कालही करत आणि करत राहणार.
पण दादांकडे केली का तुम्ही?
शांततेच्या मार्गाकडे आम्ही सांगता.
दादांकडे केली?
प्रशासन म्हणजे कोण? मायबाप सरकार, सगळेच येतात त्याच्यात. प्रशासन एक माणूस नसतं, it's a government.
पण ताई, पवार कुटुंबियांमधल्या पहिले तुम्ही व्यक्ती आहात की तुम्हाला धरणे आंदोलन करावं लागतं एवढ्या वर्षामध्ये?
नाही, पवार साहेबांनी स्वतः केले, किती आंदोलनं केली आहेत. तुमचा तर कदाचित जन्म पण झाला नसेल तेव्हा.
ताई, मतदारसंघातील खरं तर तो प्रश्न खूप मोठा गेला, अनेक दिवसापासून तुम्ही पाठपुरावा करतात. तुम्ही की प्रशासन हे करत नाही.
अर्थातच ना, तुमच्या समोरच डेटा आहे ना. तुम्ही पण रिपोर्टिंग केलंय, मी आंदोलन करते, तुम्ही रिपोर्टिंग करता. आपण एकत्रच पाहिलेलं आहे ना हे सगळं.
नाही, तुम्ही सातत्याने नितीन गडकरींचं कौतुक करता कामासंदर्भात.
मी नितीन गडकरी गडकरी साहेबांचं मी एवढ्यासाठीच काम कौतुक करते आणि मी एकटी करत नाही, भारतातले सगळे खासदार नितीनजींचं कौतुक करतात.
पण आता हे काम नेमकं का होत नाही, याच्यात अडचण काय?
कारण का गडकरी साहेब पक्ष बघत नाहीत, गडकरी साहेब देशाचं हित बघतात. कुठलाही खासदार हा गडकरी साहेबांकडे गेला, आमची रस्त्याची कामं होतात. अहो, आम्ही कंप्लेंट केली तर ब्लॅकलिस्ट पण करतात कॉन्ट्रॅक्टर्स.
ताई, मात्र तुम्ही
हे खरं आहे. आणि एवढा मोठा पालखी मार्ग, नॅशनल हायवे, पालखी मार्ग हा आपल्याच डोळ्यासमोर झाला ना. महाराष्ट्र सरकार, तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, मला काही क्रेडिट घ्यायचं नाही आता. जे जो अच्छा अच्छा कहना चाहिए. गडकरी साहेबांनी महाराष्ट्राला मदत केली का? तर केली. हे स्पष्टच आहे ना, पालखी मार्ग दिसतोच आहे ना डोळ्यांनी, आपण सगळे जातोय त्या पालखी मार्गावर.
ताई, मात्र राज्याच्या तिजोरीवरती काही योजनांमुळे भार आलाय, त्यामुळे पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या रखडल्यात.
1.5 किलोमीटर.
अशा पद्धतीनं नाही, मात्र म्हणजे त्याचा काही परिणाम पाहायला भेटेल का मग? असे म्हणजे 1.5 किलोमीटरचे, मात्र राज्यात अनेक ठिकाणी पायाभूत
मी तुम्हाला छोटी छोटी उदाहरणं देते. कालच मी इंदापूरला गेले होते, तिथे आशा आणि अंगणवाडी सेविकांचे काही प्रॉब्लेम्स होते. दौंड, इंदापूर, बारामतीच्या सगळ्या भागामध्ये युरिया आता मिळत नाहीये. त्याच्यानंतर सरकारी, हे तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर आणि वर्तमानपत्रातली कालची बातमी आहे की सरकारी सगळ्या नेत्यांचे, मंत्र्यांचे जे PA आहेत त्यांना पगार नाही झाले 3-4 महिने. त्याच्यानंतर लाडक्या बहिणी योजनेमध्ये वेळेवर निधी जात नाही, वेळेवर गेला तर 2100 रुपये देत नाही. सरसकट कर्ज माफी करू असं माननीय मुख्यमंत्री बोललेले तुमच्याच चॅनलवर मी पाहिले.
दादा पण बोलले.
आता सरकार म्हणते की आम्ही कर्जमाफी करणार नाही. आता सगळा डेटा आजच वर्तमानपत्रात ही बातमी आहे बघा, प्राधिकरणाची जमिनीचे दर. आता हे जमीन किती हेक्टर विकणार आहे? 22,000 हेक्टर जागे विक्रीतून निधी उभा करणार. म्हणजे सरकारी जमीन 22,000 हेक्टर निधी उभारणी, याचा अर्थ काय? सिग्नल काय देताय तुम्ही आम्हाला की निधी उभारण्यासाठी? इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, when do you sell your family silver? घरात महिला सोनं आणि चांदी जेव्हा पैसे असतात तेव्हा का विकत घेऊन ठेवतात? की अडचणीच्या काळात सोनं आणि चांदी विकू. जमीन ही इन्व्हेस्टमेंट आहे की नाही?
ती विकताय एवढी मोठी हजारो एकर जमीन, याचा अर्थ काय की सरकारकडे पैसे आणि धोरणात्मक सरकार पण मान्य करतंय ना. त्यामुळे मला कन्फ्युजिंग असं झालंय की बजेट जेव्हा होतं आणि कुठल्याही देशाचं, राज्याचं, मी काही कुठल्या व्यक्तीबद्दल बोलत नाही, मी सरकारबद्दल बोलते. आता गेले अनेक वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांच्या आशीर्वादानं मला दिल्लीला जायची संधी मिळाली आणि त्याच्यामुळे हे फायनान्स मी ना फायनान्स एक्सपर्ट ना इकॉनॉमिस्ट, पण कानावर पडून अभ्यास करून एवढं तर आपल्याला सगळ्यांनाच कळतं की बजेट जेव्हा होतं त्या बजेटमध्ये अनेक गोष्टी सांगितल्या जातात. मग जर एवढे निधी पैसे बजेटमध्ये अनाऊन्स झाले तर मग ही ज्या फिस्कल डेफिसिट तुम्हाला आठवत असेल, FRBM act आणि फिस्कल डेफिसिटबद्दल मी किती वेळा बोललेले. आता जर FRBM ऍक्टच्या प्रमाणे फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट करायचं असेल तर हे विकावं लागतंय, याचा अर्थ फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट होत नाहीये ना, नाही तर कशाला जमीन विकायला लागली असती. आत्ता तर बजेट झालंय ना महाराष्ट्राचं आणि देशाचं.
काल तुम्ही पुरंदर विमानतळाच्या तिथेही गेलते, तिथे शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात विरोध आहे विमानतळाला.
नाही, मी सातत्याने सगळ्यांना विनंती करते की चर्चा करा लोकांशी, शेतकऱ्यांना कॉन्फिडन्स द्या. म्हणजे बारामतीला पण एक रस्ता चाललाय, बारामती फलटण, तिथले काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आज 3 वाजता कलेक्टर ऑफिसला येणार आहेत ते. शेतकऱ्यांना विकास हवाय, लोकांना विकासाच्या विरोधात आम्ही कोणीही नाही. अपेक्षा की थोडा कॉन्फिडन्स द्या लोकांना. आता तुमच्या घराच्या इथे जर एअरपोर्ट होणार असेल तर तुमची अपेक्षा नाही का की सरकारने यावं, तुम्हाला न्याय द्यावा, बाबा काय पैसे देणार, काहीतरी चर्चा तर झाली पाहिजे. रेटून कसं चालेल? आणि हा देश कुणाच्या मनमानीनी चालत नाही, तो संविधानानेच चालणार.
तुम्ही आता बेमुदत धरणे आंदोलन कधीपर्यंत करणार आणि काय तुमचे खरं तर आता
आता आम्ही उठणार नाही. 1, 2, 3 आणि 4 आम्ही काय उठत नाही जोपर्यंत बनेश्वरच्या रस्त्याची वर्क ऑर्डर किंवा काहीतरी धोरणात्मक निर्णय होत नाही. आम्ही एवढं फार फसलो हो आम्ही या सरकारकडून. आणि आम्हाला बनेश्वरच्या रस्त्याबद्दल आम्ही खूप वेळा विश्वास ठेवून सहकार्याची भूमिका ठेवली. ते आम्हाला म्हणले रस्त्याचं काम सुरू करतो, परत चला तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू. असं किती वेळा आमचा आता विश्वासघात झाला. आणि मी कुठल्या तोंडाने यांना सांगू? आता यांनी मला विश्वास देऊन मला मतदान केलं ना, ते मला काय मागतायत? 1.5 किलोमीटरचा रस्ता करून द्या.
तिथं आमदार दादाच्या
स्थानिक आमदार आहेत ना, ते आमदारांचा आमदारांना विचारा बाबा, मला नाही माहिती.
त्यांना नाही हा प्रश्नाची जाणीव किंवा त्यांनी
ते तो प्रश्न तुम्ही त्यांना विचारा, मी दुसऱ्याबद्दल नाही बोलायला आले. मी बनेश्वर ही आमच्या मंदिर हे आमच्या सगळ्यांचा श्रद्धेचं स्थान आहे. 1.5 किलोमीटर विनम्र विनंती करायला शांततेच्या मार्गाने आम्ही सगळे इथे बसलेलो आहोत.
राजकीय प्रश्न आहे, राज्यातल्या राज्यमंत्र्यांना जे आहे ते कॅबिनेट.
अधिकार दिले, राज्यमंत्र्यांची नाराजी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलेली आहे की कॅबिनेट मंत्र्यांनी मग राज्यमंत्र्यांचे अधिकारच दिलेले नाहीत, त्यामुळे आता मुख्यमंत्री कार्यालयाला माहिती मागवावी लागते. स्वतःच्याच मंत्रिमंडळामध्ये जर मुख्यमंत्री कार्यालयाला माहिती मागावी लागत असेल तर काय आलबेल चालला नाही असं म्हणायचं का?
मला असं वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विचारा.
ताई, एक आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे, जे अमेरिकेचं धोरण पाहायला मिळते त्याच्यामुळं देशाच्या काय आपल्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम पाहायला मिळतोय की अमेरिकेनं चीनवरती जवळपास 104% कर जो आहे तो लादलेला आहे, त्याचे परिणाम आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरती पाहायला मिळतात, देशात काय परिणाम होऊ शकतो?
हा, विचार. मी तुम्हाला किती दिवस सांगतेय, ज्या दिवशी टॅरिफची अनाउन्समेंट झाली त्याच्या आधीपासून मी पार्लमेंटमध्ये बोलले की एक हाय पॉवर कमिटी सेटअप करा. आज तुम्ही बघता, आज पहिल्यांदा वाणिज्य मंत्री हे स्टेक होल्डर्सशी बोलणार आहेत. आज पहिल्यांदा हे मी पार्लमेंटमध्ये बोललेले आहे की वाणिज्य मंत्र्यांनी पहिलं सगळ्या या जे स्टेक होल्डर्स आहेत, इम्पोर्टर्स, एक्सपोर्टर्स, जे पॉलिसी आहे, ज्यांना डायरेक्ट इम्पॅक्ट होतो टॅरिफ, अजित रानडे राहतात, ही सगळी एवढे जे एक्सपर्ट्स आहेत ते सगळे एक्सपर्ट महाराष्ट्रात आहेत, तर बोलवा ना या तज्ज्ञांना, घ्या ना कमिटी, कमिटी करा आणि टॅरिफवर डिस्कशन करा. तुम्ही बघा सिंगापूरच्या प्रधानमंत्र्यांनी किती पारदर्शकपणे भाषण केलंय, ते जरूर प्रत्येक व्यक्तीने ऐकलं पाहिजे. आणि त्यांचा टॅरिफ 10% आहे, आपण 27ला आहोत, तरी त्यांनी पारदर्शकपणे पॉलिसी केलेली आहे. तशीच आपण तातडीने करणं गरजेचं आहे. आणि आज पण मार्केट कोलॅप्स झालंय. मी एक महिन्यापूर्वी पार्लमेंटमध्ये माझ्या भाषणात बोलले होते. मी पुन्हा पुन्हा सांगते, मी तज्ज्ञ नाही ना फायनान्स ना इकॉनॉमिक्स, पण जर मला कळू शकत होतं की मार्केट क्रॅश होणार आहे तर सरकारला नाही का लक्षात आलं?
ताई, वक्फ बोर्डावरून नरेंद्र मोदी काल असं म्हटले की विरोधकांनी हा कायदा मुस्लिमांच्या हिताचा आहे, मात्र विरोधकांनी मुस्लिम तुष्टीकरणाचं राजकारण हा
करता येत नाही रे
समोर जायचंय.
कायद्याची चर्चा होत असताना नाही लय जड आहे.
माऊली, हे धर.
आणि लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, प्रत्येक बाजू आपापली बाजू मांडणार.
एक हे धर.
जे वास्तव आहे ते त्या डिबेटमध्ये त्या दिवशी बाहेरच आलं.
सुनील तटकरे पक्षाच्या बैठकीमध्ये असं म्हटले, काही मुस्लिम प्रवक्त्यांनी वक्फ बोर्डासंदर्भात त्यांच्याकडे तक्रार केली, ते असं म्हटले की मतदान होण्याच्या आधीच तुम्ही आमच्याबरोबर चर्चा करायला पाहिजे होती, तेव्हा का नाही केली? आता वक्फ बोर्डाचं विधेयक जे आहे ते मंजूर झालेलं आहे, आता काहीच करता येणार नाही, आपण आता भाजपसोबत गेलेलो आहोत. म्हणजे पक्षातल्या मुस्लिम समुदायाला विचारात घेतलं जात नाही का काय, मग काय म्हणायचं?
तुमच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे.
मंगेशकर रुग्णालयाच्या संदर्भानं अहवाल येत आहे, पण अहवालात ठोस कुठल्याही पद्धतीने कुठलंही असं एक वाक्य नाही की रुग्णालयाला कारवाई केली जाईल. जरी कारवाई केली तरी त्यांना.
एकतर उशिरा का होईना जी पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशन, म्हणजे परवा 48 तासापूर्वी आम्ही पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशनला गेलो होतो आणि सगळे माझे सहकारी होते तिकडे. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की एखाद्याचा 5-7 हजार रुपये जर टॅक्स भरला नाही तर त्याच्या घराच्या बाहेर जाऊन हीच पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशन बँड वाजवते, करेक्ट? 5-10 हजार रुपयासाठी. आणि तो काय बिचारा फार काही वर्ष थकत नसतो, त्याची नोकरी गेलेली असते, EMIचा प्रॉब्लेम असतो म्हणून तो थकवतो. तो या देशाचा इमानदार नागरिक आहे, त्याच्याकडे तुम्ही बँड वाजवता आणि 27 कोटी रुपये बुडवले, तिथे तुम्ही काही शब्द पण काढत नाही. आणि तेव्हा आम्ही सगळ्यांनी सांगितलं होतं एकत्रपणे की जर तुम्ही 48 तासात काही ऍक्शन घेतली नाही तर आम्ही आंदोलनाची तीव्रता वाढवू. आणि आज निर्णय उशिरा का होईना पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशन हल्लं, देव पावला बाबा, रामकृष्ण हरी. म्हणजे उशिरा का होईना त्या दिवशी आपण या सगळ्यांनी मिळून इशारा दिला म्हणून 48 तासाच्या आत नोटीस तर गेली. हाच कारभार आहे त्या पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा. दुर्दैव आहे, मी जड अंतकरणातून नाही म्हणते, कारण का मला नाही कॉर्पोरेशनवर उगाच नावं ठेवत बसायची, पण काय करणार अशा परिस्थितीत. आणि तुम्ही जे म्हणला की मी त्या फॅमिलीकडे जाऊन आलेले आहे, आम्ही सगळेच एकत्र गेलेलो आहोत. मी डिटेल्स शेअर करणार नाही कारण का त्या कुटुंबाची प्रायव्हसीचा आपण मान सन्मान केला पाहिजे. पण एक गोष्ट पारदर्शकपणे प्रकर्षाने सातत्याने बाहेर येते की डॉक्टरची तर चुकी आहे आणि मी आजही म्हणते की ती हत्याच आहे, कारण का 5.5 तास ती बाई तिथे कळा देत होती, तिला ब्लिडिंग होत होतं, या सगळ्याचा प्रूफ आहे. तरी तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये तयारी करून तिला पाठवता, मग ही हत्याच आहे ना. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, 4-5 ऍडमिनिस्ट्रेशनचे लोकही त्याच्यात इन्व्हॉल्ड आहेत. त्याच्यामुळे डॉक्टर आणि ऍडमिनिस्ट्रेशन मेक्स the hospital. याचा अर्थ हॉस्पिटल त्याला जबाबदार आहे का? आहे. त्यांना सुटका, कुणालाच सुटका नाही. जो जो त्याच्यात इन्व्हॉल्व्ह आहे त्याला सुटका नाही, त्याला माफी नाही.
संचालकांवर गुन्हा दाखल व्हावा का?
हत्येचा गुन्हा दाखल झाला पाहिजे का?
मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री आत्तापर्यंत त्यांनी ऍक्शन घेतलेली आहे, माझी अपेक्षा आहे आणि अतिशय विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करते की आत्तापर्यंत कोणीही त्याच्यात राजकारण आणलेलं नाही, आम्ही या राजकारण आणू इच्छित नाही. तुम्ही त्या कुटुंबाला न्याय द्या आणि असं परत ह्या छत्रपतींच्या महाराष्ट्रात होणार नाही याच्यासाठी एक हाय पॉवर्ड कमिटी करा, तज्ज्ञ घ्या त्याच्यात. आता राजेश टोपे जरी विरोधी असले तरी कोविडच्या काळात अतिशय उत्तम त्यांनी काम केलं. नागपूरमध्ये बंग फॅमिली आहे, विदर्भात अतिशय उत्तम हेल्थमध्ये काम करतात. त्यांचं माझं काय म्हणणं आहे, हे जे जे एक्सपर्ट्स आहेत, राजकारण बाजूला ठेवून एक ऑल म्हणजे सगळ्या विचारांची एक चांगली, ज्यांनी चांगलं काम मेडिकलमध्ये केलेलं आहे, अशा सगळ्या लोकांची एक 8-10 लोकांची कमिटी करा आणि पुढच्या एक 15-20 दिवसात एक उत्तम हेल्थ पॉलिसी द्या आणि एक SOP द्या प्रत्येक हॉस्पिटलला. हे म्हणतात ना काय ते इलेक्शनच्या वेळेस म्हणत होते, काय दूत म्हणायचं, काहीतरी दूत, आरोग्य दूत, तो आरोग्य दूत वगैरे आहे, तुम्ही द्या गॅरंटी.
आशा
सरकार आहे ना दिलदार, मायबाप सरकार आहात ना तुम्ही, मग मायबाप सारखे वागा ना. प्रत्येक हॉस्पिटलला टार्गेट द्या की बाबा इतकं कोणी ह्या या परिस्थितीत आलं तर पैसे नसले तर लगेच आत घ्या, काय पडलं सरकार उभं राहील त्यांच्याबरोबर. सरकार कशासाठी आहे मग? आरोग्य दूत म्हणता ना, एवढी मोठी स्कीम तुम्ही म्हणता, मग ती इम्प्लिमेंट का होत नाही? का ती कागदावरच आहे?
ताई, सर्वोच्च न्यायालयाच्या एका सुनावणीमध्ये
नाही, इन्क्वायरी करून गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे कुणाच्याही विरोधात. मग माझ्याकडून चूक झाली तर ती माझ्यावर पण झाली, मला एक हिअरिंग द्या, तसं त्यांना एक हिअरिंग द्या. माझं अजिबात म्हणणं नाही, त्यांचीही बाजू ऐकून घ्या. मी माझं म्हणणं हा देश हे सगळी इन्क्वायरी संविधानाच्या चौकटीतून झाली पाहिजे.
ताई, सर्वोच्च न्यायालयाच्या एका सुनावणीमध्ये राज्यपालांनी राजकीय हेतूने प्रेरित होऊन निर्णय घेऊ नये असं म्हटलेलं आहे.
तामिळनाडू.
हा, तर याचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर होईल का? कारण की आपण गेल्या काही दिवसांमध्ये राज्यपाल कोश्यारींचं वर्तन पाहिलं किंवा त्यांनी घेतलेले निर्णय असतील, ते तुमचा पक्ष असेल किंवा मग शिवसेना पक्ष असेल, यांच्या बाबतीतले काय वाटतं त्याचा परिणाम होऊ शकतो?
महाराष्ट्राचा नाही हो. आमचा नाही, जिथे जिथे केंद्र सरकारच्या विरोधी विचाराचे सरकार राज्यांमध्ये तिथे हा प्रॉब्लेम दिसतोय. म्हणजे हा तामिळनाडूत दिसतो, महाविकास आघाडीचं सरकार असताना ज्याचा उल्लेख तुम्ही केला, वेस्ट बेंगॉल, या अनेक ठिकाणी आपण पाहिलेला आहे आणि डेटा आहे. आणि तामिळनाडूची जे काल जी ऑर्डर आली आहे ती आपण सगळ्यांनीच वाचलेली आणि त्याच्यात काही आश्चर्य नाही. मी कोर्टाचे विनम्रपणे आभार मानते.
ताई, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी जे विधान केलं,
रामकृष्ण हरी.
काल बैठकीला पण ते उशिरा आले, दादांनी पण झापलं त्यांना.
काही मुद्द्यांवर 1 to 1 कशाला आता?
करायचं का 1 to 1?
Lok Sabha जो निर्वाचन क्षेत्र में है वहाँ आता है और वहाँ के ये सारे लोग वहाँ से आए हैं और 6 महीने से हमारी मांग है कि 1.5 किलोमीटर का सिर्फ रास्ता है जो मंदिर जाता है, वहाँ लाखों लाखों लोग दर्शन करने जाते हैं. वो 1.5 किलोमीटर का रास्ता आप हमें ठीक करके दो, इतनी हम छोटी सी हमारी मांग है. हमने आंदोलन किए, हमने विनती की, हमने खत लिखे, हमने फॉलोअप किया. 6 महीने से ये सारे लोग और हम वहाँ जा रहे हैं, विनती कर रहे हैं, लेकिन फिर हमने कहा कि हम आंदोलन छेड़ेंगे एक महीने पहले, तो उन्होंने कहा आप आंदोलन मत कीजिए, हम 1.5 किलोमीटर का रास्ता दे देंगे. मैं बजट.
देश की अर्थव्यवस्था भी काफी मुश्किलों से गुजर रही है, शेयर मार्केट हो या फिर जिस तरह यूएस ने टैरिफ लगाए हैं।
In English. Well, tariffs was obviously a challenge which was most expected. In all our budget speeches, we had all mentioned that government needs to have a high-powered team and let's keep politics aside and get all the stakeholders involved. I mean, justice delayed is justice denied. But after a much delayed reaction, I welcome today's Commerce Ministry's intervention of finally taking a meeting. We have been talking for a month. This is not a surprise. So we were hoping that that could have been convened much earlier. And we were requesting the government to be prepared for this tariff intervention, which Singapore has shown leadership in that.
Ma'am, last question. Tahawwur Rana, the 26/11 accused, is to be extradited likely tomorrow.
I am focused on all the local issues. So we are right now, let's wait for what happens in that case. It is a very painful journey for all those families. Justice delayed, as I said, is justice denied. But better late than never. But clearly, let's wait for it to really happen, because I've been hearing about it. We are not sure when, what, how. So let it really happen first of all. Then we will react. But right now, all these people who are sitting here are senior citizens and fighting for the rights.
चला हो.
Pune जिल्ह्यातील भोर तालुक्यात असणाऱ्या मनेश्वर मंदिराच्या रस्त्यासंदर्भात
हो, कशाला आता एक एक घेत आहे?
प्रत्येकाचे आता दोन दोन मिनिट.
सुप्रियाताई ज्या आहेत त्या बेमुदत धरणे आंदोलनाला पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बसले.
हो, लोकशाही.
माझ्यासोबत ताई आहेत. ताई, खरं तर अतिशय दुर्दैव म्हणावं लागेल, या रस्त्यासंदर्भात तुम्ही गेले अनेक दिवस पाठपुरावा करता, आता धरणे आंदोलनाला बसले.
काय दुसरा मार्गच राहिला नाही, दुसरा मार्गच राहिला नाही.
माझा कॅमेरा तयार आहे. हो, माझा कॅमेरा रेडी.
ए यार.
सगळ्यांना विनम्र विनवण्या करून थकून गेलो.
डायरेक्ट तिकडे माझा उद्या मग तुमचा उद्या.
आणि ही आमच्या सगळ्यांची श्रद्धेची जागा आहे. लाखो भक्त तिथे येतात दरवर्षी.
कॅमेरा आलाय तुमचा? माझा सेट करून ठेवला त्याच्यामध्ये
आता एवढं जर सरकार करू शकत नसेल तर हे खूप दुर्दैवी आहे.
पाठीमागे थोडं.
किती महिने पाठपुरावा करत होता, कोणाकोणाकडे केला होता आणि आता
सगळ्यांकडे सरकार दरबारी सगळं PMRDA, Pune municipal Pune नाही, कलेक्टर, जिल्हा परिषद, PMRDA, सगळं सरकार
पण काय उत्तर मिळाले? कारण दोन वेळेस तुम्ही
करतो करतो दरवेळीस तेच उत्तर आहे.
पण काय आडकाठी येते याच्यामध्ये सगळे?
आता हे तुम्हाला सरकारलाच विचारायला लागेल ना, याचं उत्तर माझ्याकडे असतं तर मी कशाला इथे बसले.
खरं तर मतदारसंघातील अनेक प्रश्न आहेत, विमानतळाचा प्रश्न आहे, त्या संदर्भात काल तुम्ही पाठपुरावा केला, त्या ठिकाणच्या लोकांचा विरोध आहे. मात्र केंद्रीय मंत्री म्हणतात की त्या ठिकाणची जागा आता
विकी.
ए.
फिक्स झाली, ती ताब्यात घेतली जाईल.
बघूया ना, माझी सरकारला विनंती आहे. मी मागेही कलेक्टरांशी बोलले होते याच्याबद्दल आणि मुरली अण्णा मोहोळ यांच्याशी माझी दिल्लीत भेट झाली, त्यांची सहकार्याची भूमिका आहे. त्याच्यामुळे माझ्या अपेक्षा आहेत, कारण का मुरली मनोहर हे एक सुसंस्कृत लोकप्रतिनिधी आहेत. माझा अनुभव, मी त्यांना फार वर्ष काही ओळख नाही, पण दिल्लीत ते निवडून आल्यापासून माझा खूप संबंध त्यांच्याशी आला आहे. अतिशय सुसंस्कृतपणे ते काम करतायत दिल्लीमध्ये. त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की ह्या सगळ्या लँड ॲक्विजिशनमध्येही ते कुणावर अन्याय करणार नाहीत किंवा सरकार कुणावर अन्याय करणार नाही.
खरं तर बनेश्वरच्या संदर्भात तुम्ही आता बेमुदत काय थांबणार, किती काय आश्वासनं मिळेपर्यंत?
आता बघूया सरकार काय म्हणते. आता बसलोय आम्ही सगळे, वर्तमानपत्र आले, बघू.
कधीपर्यंत आंदोलन करणार?
जोपर्यंत आमचा रस्त्याचा काही निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणी हलणार नाही.
खरं तर मंगेशकर हॉस्पिटलवर अजून कुठली कारवाई झाली नाही. दोन अहवाल आले, अजून एक अहवाल येणं बाकी आहे, तो मुख्यमंत्र्यांकडे सादर झाला.
नाही, आता बघूया ना काय झालंय, कारण का आम्ही त्यांना 48 तासाची जी लिमिट दिली होती त्याच्यात पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन या सगळ्यांच्या खरं तर दबावामुळे, माझी दुर्दैव आहे की मला हे शब्द वापरावा लागतोय, पण ह्या सगळ्यांनी त्या दिवशी पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशनला लाईन घेतली, त्याच्याचमुळे आज तर नोटीस निघाली, नाही तर नोटीस निघत नव्हती.
खरं तर ज्यांनी ही जागा दिली ते खिलारे कुटुंब होतं.
अरे उन्हात बसू नका, इकडे या. उन्हात बसू नका, इकडे बसा. उन्हात कशाला बसता?
हॉस्पिटलला मंगेशकर हॉस्पिटलला ज्यांनी जागा दिली त्या खिलारे कुटुंबियांची सुद्धा त्या ठिकाणी नाराजी व्यक्त केली.
सगळ्यांना इथे बोलवा. सावली तिथे बोलवा ना. हे खूप दुर्दैव आहे का एवढे आरोप प्रत्यारोप होत आहेत. माझं म्हणणं आहे आरोप प्रत्यारोप, इन्क्वायरी, पण त्या कुटुंबाला आणि दुसऱ्या कुठल्याही पुणेकरांवर किंवा तिथे जाणाऱ्या कुठल्याही व्यक्तीवर अन्याय होत
तुम्ही आता जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत
रामकृष्ण हरी.
नक्कीच आपण पाहतो की बनेश्वर रस्त्याच्या ठिकाणची जी दुरावस्था आहे त्याची
आपल्याबरोबर खासदार सुप्रियाताई सुळे आहेत. ताई, बनेश्वरचा जो साधारणतः 1.5 किलोमीटरचा रस्ता आहे,
उन्हात नका बसू, उन्हात नका बसू, सगळ्यांना इथे बोलवा ना.
सुप्रियाताई ज्या आहेत त्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.
त्या रस्त्यासाठी तुम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेला.